नाव वगैरे ते संजय काटकरवर काय गुन्हा दाखल केलाय ते बी दाखवा आम्हाला.
तुम्ही बरं का
नाही, बिना पुराव्याचा गुन्हा दाखल केलाय का?
काढा, नवीन काढा, कुठलाही काढा आणि त्याच्या खाली बसतंय का बघा.
हे थांबा की, उलट सुलट बोलून इथे काही होणार नाही, कायद्यानंच बोलायला लागेल.
मी तासाभरात मी आश्वासन देतो.
अहो,
तासाभरात तासाभरात साहेब.
नाही, कायद्यानं बोलायला लागेल आम्हाला मान्य आहे, पण मग ते आपल्यालाच कायदा का?
2 मिनिटं माझं
हेच म्हणतोय ना, आपल्यालाच कायदा का?
सत्तेचा गैरवापर होतो.
2 मिनिटं गैरवापर आहे हा मीडिया
तासाभरात सगळ्या नोटीस मागे
सर, एक मिनिट, ते पण नाही त्याला.
अहो, पण ज्याला कायदा माहित नाही त्याला सही कशी केली?
2 मिनिटं. ह्या माणसावर कोणती केस नाही, त्याचं नाव कसं दाखल झालं?
2 आणि हे वाचा.
नाही नाही, ह्याचं नाव कसं दाखल झालं?
सेक्शन लावलाय.
सही कशी केली कायदा माहित नाही तर आता पुस्तक वाचायला लागले.
आणि अशी काय लागली साहेब?
घ्यावेच लागतील साहेब. नाही, चुकलेलं नाही.
थांबा एक मिनिट.
नाही नाही, साहेब, मला एक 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 सांगायचंय, ज्यांच्यावर 10-15 जणांच्यावर गुन्हेच नाही त्यांची नावं आलीच कशी, याचं पहिलं उत्तर.
आणि एक्सप्लेनेशन न देता त्यांनी.
नाही नाही नाही, या 10-15 जणांची नावं आलीच कशी हे तुम्ही पोलीस प्रशासन आणि तुम्ही
आपण प्रांत साहेब, एक माझं ऐका, ते मला काय म्हणायचं ते म्हणा. आपण प्रांताचा आदर, मुख्य निवडणूक आयोगाचा आम्ही आदर ठेवतो. ऐका, मुख्य, ऐका ना, 2 मिनिटं राव, 2 मिनिटं. मुख्य निवडणूक आयोगाचा आम्ही आदर ठेवतो. आमची लोकशाही तुम्ही जिवंत ठेवाल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आम्ही कोणी बाहेर जाणार नाही. कायद्याने तुम्हाला लेखी द्यायचं लेखी द्या. जर तांत्रिक मुद्द्यावर ही चुकीची नोटीस असेल तर रद्द करावी अशी आमची मागणी आहे. आणि दुसरं, नसेल तर आम्ही इथं कोणी जाणार नाही, पोलिसांनी कारवाई करावी. पुण्याला होणार परिणामाला आम्ही त्याला समोर जायची तयारी आहे.
आणि साहेब, परवा दिवशी असली काही पक्षपाती कारवाई
2 मिनिटं द्या त्यांना.
साहेब, आता एक आज अजून परत एक मिनिट आहे. ऐका, अक्षय, एक मिनिट आहे, एक मिनिट आहे आता. आता इन ऍडव्हान्स सांगतो, इन ऍडव्हान्स, इन ऍडव्हान्स. मतदानाच्या दिवशी सुद्धा आमचा पोलीस प्रशासनावर विश्वास नाही. आतमध्ये सरळ सरळ कार्यकर्ते त्याचे येतात, 100 मीटरच्या आत कोण गेलं नाही पाहिजे.
त्याच्यानंतर प्रचाराला आत कोण गेलं नाही पाहिजे, पोलिंग एजंट कोण ठेवला नाही पाहिजे आणि कारवाई करताना टेबल किंवा हे करताना फक्त आमच्या कारवाई पोलीस आणि आमच्या लोकांवर कारवाई करू नये, लाठीचार्ज करू नये. याला तर सगळ्यांना न्याय समान द्यावा. मागच्या लोकसभेच्या विधानसभेचा अनुभव असा आहे, तुम्हाला मी कॅमेरा आत्ता ॲडव्हान्स सांगतो, त्याच्या घटना घडल्या तर तुम्हाला मी जाब विचारेन. तशा पद्धतीचं तुम्ही इम्प्लिमेंटेशन करताना स्ट्रिक्टली सांगा, पोलिसांनी करताना कारवाई सर्वांना समान करावी आणि तशा प्रकारची कारवाई झाली नाही. म्हणजे आज ॲडव्हान्स का सांगतो, हे होणार आहे, हे होणार. आमची लोक टेबलवर दिसली की त्यांना दांडकी म्हणून सांगणार तुम्ही बाहेर जावा आणि त्यांच्या माणसांना बोलणार तुम्ही आरामात काम करा. का तर गर्दी आमच्या टेबलावर असली की माणसामध्ये होऊ नये म्हणून त्याची कारवाई केली जाईल. आमचं म्हणणं आहे की नियम सर्वांना सारखा द्यावा. जर नसेल द्यायचा तर कायदा सुव्यवस्था बिघडायची आमची तयारी आहे, त्याचा निर्णय तुम्ही घ्या.
प्रत्येक इलेक्शनच्या अगोदर घेत असतात. त्याच अनुषंगाने SP साहेबांनी काही याद्या प्रत्येक पोलीस स्टेशन न्याय दिल्या होत्या. पोलीस स्टेशनने त्यांचे प्रस्ताव तयार करून त्या कायद्याखाली माझ्याकडे पाठवण्यात आले होते. मात्र आता साहेबांनी काही मुद्दे मांडले, काही वकील साहेबांनी काही त्यातल्या टेक्निकल बाजू समजावून सांगितल्या. तर आमची अशी धारणा आहे की थोडंसं त्यात टेक्निकली हे झालेलं आहे, तर याचा पुनर्विचार आम्हाला करणं आवश्यक वाटतं. तर हे जे मी मागच्या 2-3 दिवसापासून जे आदेश दिले होते त्याला मी स्थगिती देतो.
आता दुसरं साहेब, आता पुन्हा नोटीस काढायची असेल तर ती एक्सप्लेनेशन घेतल्याशिवाय आपल्याला ती ऑर्डर पास, कारण त्याला 8 दिवसाची मुदत द्यावी लागते. 2 मिनिटं, 8 दिवसाची मुदत द्यावी लागते एक्सप्लेनेशनला, नाहीतर या 20 तारखेच्या
आज परत एकदा 350 आमच्या कार्यकर्त्यांवर प्रतिबंधक कारवाई तडीपारी करण्याचा आदेश होता आणि त्यामध्ये काही लोकांची तर काही नावच नाही, म्हणजे त्यांनी कोणाच्या मोबाईल सुद्धा मागणी नाही, त्यांची सुद्धा त्यामुळे ऑर्डर काढली. आणि म्हणून या संदर्भामध्ये आम्ही दोन निकष लावतो. मग तुम्ही कारवाई केली असेल तर तुमच्या 10 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये जेवढे रेकॉर्डवर आहेत त्यांना तुम्ही कारवाई केली का? आमचं म्हणणं तशी केलेली नाही. फक्त ठराविक पक्षाचे कार्यकर्ते, ठराविक पक्षाचे पदाधिकारी बघून त्यांच्यावर कारवाई केली आहे. त्याचबरोबर कायद्याच्या बायलॉज प्रमाणे, आमच्या वकिलांनी सांगितल्याप्रमाणे एखाद्यावर तडीपारी काही नोटीस काढायची असेल तर त्याला सुनावणीसाठी त्याला संधी दिली जाते, 8 दिवसाची नोटीस दिली जाते. जे कलम लावलेलं आहे ते कलम आता घटना बाह्य झालेलं आहे. ते कलम न लावता नवीन कलमाचा आधार घेणं गरजेचं होतं. त्या कलमाचा आधार घेतला, ते कलम सुद्धा चुकीचं आहे हे आमच्या वकिलांनी निदर्शनास आणून दिलेलं आहे. त्यामुळे ही नोटीसच बेकायदेशीर असेल आणि जाणीवपूर्वक पॉलिटिकली होत असेल तर याचा निर्णय द्यावा असा मी मागणी केली.
त्या मागणीला शेवटी सविस्तर बरीच चर्चा झाली, कायद्याची पुस्तकं चाळली गेली आणि मग शेवटी त्यांनी सांगितलेलं आहे की अशा पद्धतीची निघालेली नोटीस याचा फेरविचार करून आम्ही ती रद्द करण्यात आलेली आहे, असं आम्हाला सांगितलेलं आहे. मला एकच सांगायचं आहे की लोकशाहीतून निवडणुकीचा अधिकार प्रत्येकाला आहे. आपल्या या नोटीसमध्ये 19 ते 23 तारखेपर्यंत त्यांनी या असलेल्या विभागात येऊ नये, मध्ये कॉलम असं टाकला की फक्त मतदानाला यावं. जर तो इथं मतदानाला इथं राहिला तालुक्यात नसेल तर मतदानाला कसा येईल? असे अनेक प्रश्न आहेत, पण आम्ही त्या खोलात जात नाही. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे, निवडणूक ही इम्पार्शियल व्हावी, परंतु समोरच्या व्यक्ती.